नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यात सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल. या सवालाच्या अनुसार अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कोणत्या भावावर करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होऊ शकेल जास्तीत जास्त फायदा. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव हा आजच्या कंडिशनला विचारायला लागलाय की अखेर डिसेंबर महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये आपण सर्वांनी कोणत्या भावावर करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकेल या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा जाणून घ्यायचा असेल अचूक आणि सविस्तर उत्तर, तर याच्यासाठी आता आपण सर्वांनी जरूर हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी व्हिडिओस एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनातील सद्यस्थितीचा हा लाख मोलाचा सवाल. ज्या सवालाच्या अनुसार अखेर डिसेंबर महिन्यात आता आपण सर्वांनी कोणत्या भावावर करायला पाहिजे या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे आपल्यासारख्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवाचा होऊ शकेल या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर दिवाळीनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सुधारायला लागला.
देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची जी बाजारभाव पातळी ही दिवाळीच्या अगोदर तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होती, ती सोयाबीनची दर पातळी दिवाळीनंतर सुधारत सुधारत मागच्या आठवड्यापर्यंत सोयाबीनचा जो बाजारभाव होता तो बाजारभाव चार हजार एकशे रुपये प्रति क्विंटलपासून चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान होता. पण मागच्या दोन तीन दिवसामध्ये थोडीफार या ठिकाणी सोयाबीनच्या बाजारभावात घट दिसत आहे आणि सोयाबीनची बाजारभाव पातळी ही सध्या चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान या ठिकाणी दिसत आहे. जर आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलं तर सोयाबीनचा बाजारभाव थोडासा आपल्याला घटताना दिसतोय, पण ही असणारी तात्विक गोष्ट आहे. लॉंग टर्मचा विचार केला तर सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजीची या ठिकाणी शक्यता आहे. सर्वात प्रथम हे जाणून घेणं गरजेचं आहे की डिसेंबर महिन्यात अखेर सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहू शकतो, त्यानंतर डिसेंबर महिन्यात कोणत्या दरावर सोयाबीनची विक्री केल्याने आपला फायदा होऊ शकतो या प्रश्नाचं उत्तर घेऊया. डिसेंबर महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव फिक्स करणारा सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे अमेरिका. आता अमेरिकेनं चीनसोबत कॉन्ट्रॅक्ट केला आहे, इतर देशांसोबत कॉन्ट्रॅक्ट केला आहे आणि आता डिलिव्हरी ही आपल्याला डिसेंबर महिन्यापासून अमेरिकेतून सुरू होताना दिसणार आहे. म्हणजे अमेरिकेतून सोयाबीनची निर्यात ही डिसेंबर महिन्यात सुरू होणार. अमेरिकेतून सोयाबीनची, सोयाबीनची व सोयातेलाची निर्यात डिसेंबर महिन्यात सुरू झाली की यामुळं आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव सुधारणार व आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव सुधारला की यामुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव हा वाढणार. दुसरीकडे जर आपण सर्वांनी बघितलं तर पंधरा डिसेंबर नंतर आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये हमी भावावर सोयाबीन खरेदी जी सुरू आहे तिला वेग येईल आणि त्याच्यानंतर सरकार, व्यापारी आणि ऑइल मिल यांच्यामध्ये सोयाबीन खरेदीसाठी कॉम्पिटिशन निर्माण होईल. याच्यामुळे आपल्या सर्वांना सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो सोयाबीनचा बाजारभाव हा सुधारताना दिसेल आणि सोयाबीनची दर पातळी पंधरा डिसेंबर नंतर आपल्या सर्वांना चार हजार तीनशे ते चार हजार आठशेच्या दरम्यान दिसू शकते. मग अशा परिस्थितीमध्ये आपण कोणत्या भावावर विक्री करायची की ज्यामुळे आपला होऊ शकतो फायदा? तर बघा, ज्या सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांना डिसेंबर महिन्यात सोयाबीन विकल्याशिवाय गत्यंतर नाही, त्या सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला डिसेंबर महिन्यात सोयाबीन विकायचं आहे. मग आपण एकदा सोयाबीन विकायचं नाही. पंधरा डिसेंबर नंतर भाव चार सातशे चार आठशेच्या आसपास गेला की तिथं पन्नास टक्के सोयाबीन विकायचे आणि पन्नास टक्के सोयाबीन येणाऱ्या तेजीसाठी रोखून ठेवायचे. याच्यामुळं काय होणार, की जर चार सातशेला आपण सोयाबीन विकलं आणि भविष्यात बाजारभाव हा पाच हजार पाच हजार दोनशे झाला तर तेव्हा तुम्हाला काय वाटलं, बरं झालं मी पन्नास टक्के सोयाबीन विकलं, पन्नास टक्के या ठिकाणी शिल्लक ठेवलं, आता ते पन्नास टक्के विकलं तर मला पाचशे रुपये प्रति क्विंटल फायदा होऊ शकतो. आणि या उलट परिस्थिती निर्माण झाली आणि बाजारभाव चार दोनशे चार तीनशे झाला तर तिथं तुम्हाला काय वाटलं, बरं झालं मी पन्नास टक्के विकलं होतं, नाही तर आज माझा पाचशे रुपये प्रति क्विंटल लॉस झाला असता. जेव्हा मार्केट अस्थिर असते, भविष्यात काय होईल माहीत नसते आणि आपल्याला पैशांची नितांत गरज असते, तेव्हा या पद्धतीनं दोन टप्प्यात सोयाबीनची विक्री करणं आपल्यासाठी अत्यंत फायद्याचा सौदा हा ठरू शकतो. या पद्धतीनं डिसेंबर महिन्यात करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे होऊ शकतो आपणास खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर आपल्या सर्वांना मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत शेती मित्राच्या प्रत्येक व्ह्युअर्सचा आजच्या व्हिडिओमध्ये आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.